काय करू राहिले मोबाईल मध्ये चॅटिंग?
अरे
आज बेकार आपण मोकार बेकार धरलाय, डायरेक्ट मोबाईल मध्ये चॅटिंग करा.
एवढा मोठा वड आहे. आता हे आमचं बेकर कार्ट आता ड्रोन उडवतोय बसल्या बसल्या.
असल करायची काहीच नाही म्हणत, हळूच उभा राही फक्त, नाही तर जळशील.
अरे बाबू नुसता दूर नात करते काय?
यावा लागतंय, यायलाच लागतंय. कॉपी करायची नाही, कोट बोलायचं नाही. हे असं दाखवावं लागतंय बा, असं दाखवावं लागतंय. कंटिन्यू बट्टी चावली.
आता दाखवलं नाही त्या.
हॅलो हाय नमस्ते, मी तुमचा Branded prashya.
सध्या आपण आहे पेमगिरी गावामध्ये, आपल्याला जायचंय वरती गडावरती ट्रेक साठी. बेकार आणि विशाल येत आहे, तर चला लवकरच आपल्या आणि त्यांची भेट होणार आहे. अक्षय भाऊ गेलाय तिकडे सायकलची राईड मारायला. अरे वा, चुन्ना तर सुन्ना आपला मुन्ना.
हॅलो हाय नमस्कार, मी तुमचा ब्रँडेड विशाल.
ए, कावळा इकडे आहे का?
ए ए गोटे घ्या गोटे.
यो बेकाराचा कावळा.
लाख लाख रुपये गेले, लाख रुपये गेले.
आणू का तिकडे घर आहे? इकडे घे, इकडे घे, मैदानात घे, मैदानात घे, इकडे हानी तो. नमुने आले बरं का हे बघ.
हॅलो हाय नमस्कार.
आणि हे बा वरती बेकाराचा कावळा. कावळा. अरे 10 मिनिटं नाही, अर्धा तास थांबून हे कार्यकर्ते आले इथवर.
हे बुवा
लय आवड गंमत आहे.
तो 2 तास घातले त्याचं काय रे हो?
त्याच काय रे भाऊ, तू लवकर नाही आला, तुला
तो 2 तास घातले त्याचं काय?
हे ये झुटे बातें करने वाले झुटे इंसान.
12ला बोलवलं होतं. तू
चला पोरं, आपल्याला वरती जायचंय, वरती जाऊन ना मोका राडा करायचा. आता काय अक्षयच्या डोक्यावर कावळा उतरते काय ना.
आलंय काय रे आपल्याला डायरेक्ट
लोकांच्या मागे लावायचे.
हा मग आणलं काय ना तू
ए अरे तू वर जाऊन कमाल पाय ना.
काय कामाला दाखवतो वर गेला.
आता या बेकारीने कावळा आणलाय, तो काय बॅगेत घालाय आणलाय का? आता चालता चालता शूट किती भारी आले असते बरं, पण याला अक्कलच नाही. बॅगेत कावळा टाकलाय यांनी. थोडं बोलायच्या नंतर थोडी नाही म्हणता लयच अक्कल आली.
ऐक ना, इथं फोटो काढ ना, माहिले क्वालिटी फोटो.
आणि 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 इथं आमचा
ऐक ना, इथं फोटो काढ ना, लय क्वालिटी.
आता कावळा उडवायचा आम्हाला जायचं इकडे वरती, पण आमची गाडी थांबली इथं का? आता आमचा बेकारचा ड्रोन उडणार आहे वरती. टेक ऑफ. बेकार का कावळा उड रहा है धीरे धीरे. अरे बोकांडी नको. ए, बा, लांब होय, लांब होय, ए, लांब होय, ए, ए. अरे, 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 अरे. ये पहा आमचा बेकारचा कावळा डायरेक्ट आता वरती जाणार आणि राडा करणार. हे कार्यकर्ते परत मागे फिरून आले का रे? अरे यांनी आम्हाला पाहिले, कार्यकर्ते डायरेक्ट मागे फिरून आले. पहा आता मजा. आता बघा हा ऑपरेटर, ड्रोन ऑपरेटर आमचा बॅककार लय भारी ऑपरेट करतो का ड्रोन.
कोणता बॅक करता? बॅक करायची पॅन आहे तुम्ही?
नाच करते काय?
नात करते काय, ऑपरेट करावंच लागते. टुक
बॅक करायची पॅन आहे
ऑपरेटर बोलते सबको बोल.
टुक करते. चार्जिंग संपली काय ना ड्रोनची? अरे टुक टुक करते.
करू चालू. अरे जवळ आहे ना ते इथं.
उडव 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 वर, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे वर जाऊ दे.
इकडं पाय ना, इकडं आहे का?
त्यानंतर आपल्या मोक्करच्या बॅकरने मस्तपैकी त्याचा ड्रोन वरती हवेत सोडला. मग मस्तपैकी बॅकरच्या कावळ्याने वरती जाऊन नजारा कॅप्चर केला. मग मध्येच कुठून तरी विशालला आठवलं का आता आपण बी ड्रोन उडवलं शिकलं पाहिजे.
आता
नाही? नाही मला असं लाईव्ह शिकायचंय.
अरे लाईव्ह शिकवून तू पण काय तकलीफ काय तुला पण?
लाईव्ह
थांब थांब, एक मिनिट, एक मिनिट.
आता आमच्या विशाल भाऊला जर ड्रोन उडवायला शिकायचं असेल तर या चिंगण्याला काय तकलीफ आहे बरं?
एक मिनिट.
ह्यो चिंगण्या आम्हाला शिकवीत नाही म्हणजे एकट्यालाच शहाणं व्हायचंय.
नाही नाही, मग 2 लाखाचं बुक करावं लागणार आपल्याला.
हा मग लगेच लगेच गेल्या लगेच बुक करू आपण.
ते डायरेक्ट नाही, ती कसे मोठ मोठे ड्रोन.
हा मग याच्या ड्रोन सोबत विशाल विशाल याच्या ड्रोन सोबत टक्कर टक्कर खेळू आपण.
नाही नाही, याला ड्रोनला बांधून.
<laughs> हे हाय तर केवढं डायरेक्ट वर फेकू आपण. जुन्या औषध म्हटलं ना तर एवढेच बाकी असे आपल्याला अक्षय भाऊ म्हणताय. आणि जुन्या काळातले टाके एवढेच राहिले तिथं.
ए, ए, पाशा इकडे उभा राहायचं नाही.
हे एक आहे, इकडं एक टाका आहे, इकडं पण आहे बरं का.
इकडे पण आहे, पुढे पण
हे काय करते, काय करतो रे?
नात करते काय?
ना तिकडे करतीये. <laughs> नाही करीत का आता?
नाही करीत.
ते बा इकडं पण आहे पाणी टाके. आणि इथं मंदिर आहे देवीचं, मध्ये जाऊ दर्शन करू आपण पहिले.
नाही जरा.
त्यामुळे थोडंसं आपण थोडक्यात थोडक्यात उतर आहे.
हा हा, आता मी जे असे व्हिडिओ बनवते चालतीच नाही, डायरेक्ट डाऊन होते, Direct down.
व्हिडिओ पाहू, व्हिडिओ पाही बोलणं चालू आहे, बाकी काहीच नाही. कंटेंट पाहिजे. खंगरी का खंगरी काम आहे.
कमेंट नाही, काही नाही ना. कधी घ्या, काही म्हणणार नाही, आवाज नाही, काही ना नाही, काही तसं तो बाहेर त्याला लई हे करावं लागतं.
आवाज करीत नाही, आवाज ना लय लय पाणी. हा तो बेकार आहे आणि हाच तो विशाल करतो.
बाय भाषा तुला ओळखी राहतो त्याचं कायम राहतो ते इकडं तिकडं जाईल.
हा का ओंकार का तो विषय नाही का चालतोय
यांनी माझ्यासोबत असा खतरनाक स्कॅम केला होता ना, ते रेकॉर्डिंग आवाज नाही का ते पुढचे, मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत,
बोलायला.
नाही नाही
मी मरून जाईल. हा तेच होतं, तेच होतं.
नाही, तुला नाही म्हणत.
हा एवढा मोठा स्कॅम केला होता ना, पण मी तरी बी नाही एवढ्या खतरनाक खतरनाक डॅड डॅड दिले होते ना ते.
काय चाटा बुकी तर चल ए, चल.
ए बापा अरे दिले होते, दिले होते मी.
कवर कवर कंटेंट बाई
<laughs> नाही नाही दिले होते. आणि नेमके ते ओमकार कडून तो व्हिडिओ ना ते आवाज नाही आला, त्याच्या माईकची चार्जिंग संपली होती.
कवर चाटा.
पण खतरनाक. पाऊस आला अरे आम्ही पळत सुटलो बाबा, पाऊस आला. हे कार्यकर्ते अख्खे पुढे इकडे पळालेत. आणि पावसा बी असा आहे ना, 2 मिनिटं येतो लगेच गायब होतो. तर पाऊस तर गेला. यो बा नगीना दिसला का माग? चाललंय काय नक्की, म्हणजे करायचं काय राहतो काय कळतच नाही. काढ मोबाईल होय सुरू, खाली फोटो बिटो काढले यांचे, एक नंबर. काय करू राहिले मोबाईल मध्ये? चॅटिंग, ब्रँडचे कॉन्टॅक्ट, डायरेक्ट ब्रँडचे कॉन्टॅक्ट, सोपं काम नाही.
अरे ब्रँड ब्रँड बरोबर थोडस चालू आहे बोल ना, एक मिनिट.
<laughs> याला कोणतरी मेसेज करा रे, ब्रँड सोबत बोलावं लागत याला टाइमपासला. आता आम्ही डोंगरावर आलो ना, ब्रँड सोबत बोलत बसलो इथं, विषय हार्ड आहे.
ठीक आहे ना, ठीक आहे, ठीक बर
सगळ्या नारळ याच्या येऊन फुटतो.
बरोबर नाही का? मी बारीक आहे बरोबर ग्रुप मध्ये बरोबर.
शतुर्मुर्ग शतुर्मुर्ग.
तेव्हा आदित्य होता बारीक.
विशालने आम्ही बेकारची एवढी घेतली ना का बेकार डायरेक्ट विशाल चिडला आणि त्याला डायरेक्ट मारायलाच लागला. काय म्हणा पण बेकारची मजा मोकार ती.
घाटात थांबलोय आणि काय फोटो काढायला एक नंबर लोकेशन आहे. भाऊच्या मनात आलं मग ओके. आता आम्ही दोन चार फोटो नाही, 1000 फोटो क्लिक करणार आहे, ते फक्त आपल्या बारीक बेकारासाठी.
बरं भाऊ.
और आमच्या गाडी पे म्हणजे मेन बेकार आम्ही चाललोय गाडीवरती.
आणि आता जातो डायरेक्ट वाडाकडे, समोर पाटी आहे महाकाय वटवृक्षकडे जाण्याचा मार्ग.
याहू चालो. सगळ्यात मोठा वड ह्योच तो. तर खतरनाक. आता आमचा बेकार त्याचा कावळा उडवणार आहे वरती, वडाच्या वरती. एवढा मोठा वड आहे खरंच, मोकार मोठा पसार आहे. काय
ड्रोन उडणार उडणार.
तू उडव ड्रोन, तर मी यांना असं दाखवतो. चला पोराव पुढे जाऊ.
महाकाय वटवृक्ष.
नाही सगळी का वडच वड पसरेली.
तिकडे बाबा तिकडे नुसतं वडच.
मेन खोड कोणतं यायचं? हे मेन खोड आहे, इथून सगळी सुरुवात आहे. खतरनाक. इथं ना अख्खा जिकडं नाही तिकडं नुसतं वडत पसरेले, म्हणजे खतरनाक. वटपौर्णिमेच्या दिवशी एवढी गर्दी राहते ना इथं, आपल्याला यायला जमलं नाही, नाही तर नुसती गर्दीच गर्दी. आता इथून कोणता दारा आहे तो? दारा कोणता आहे? मोर दाऱ्याला जायचे. मोर दाऱ्यामध्ये जाऊन आता बघू काय नजारा आहे.
एक मिनिट थांब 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 थांब, एक मिनिट.
इथे ना ड्रोन कसं उडवायचं ते शिकायचं चाललंय.
हे माग कर,
मागं पुढे घ्यायला शिकू राहिला.
हे लग माग, हळूहळू हळू, ते काहीच नको करू, हळूहळू हळूहळू, झटका नाही, बस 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 बस.
बेकारचा ड्रोन आहे ना तिकडं गार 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 भिंगून पडायचा कुठं तरी, नाही तर कावळ्याचा ढावळा होऊन जायचा.
वर घ्यायचा, वर वर ये वर.
शिकत शिकत.
जमतय बरं का, जमतय जमतय.
आता थांब, ओके, एवढा शिकला, थांब सोड. अरे बस मिनिट.
तर हे ना कार्यकर्ते निघाले आणि आम्ही आता डायरेक्ट मोरदऱ्याला जाणार आहे. आणि आम्ही आता कावळा पॅक करतो आपल्या बॅक करता. चला डायरेक्ट भेटू मोरदरा. डायरेक्ट टॉपच्या ठिकाणी आलोय. म्हणजे कोणता दरा आहे हा? मोरदरा. तेव्हा इकडे एक वॉटरफॉल, तिकडे त्या डोंगराच्या आड आहे की, आणि तेव्हा इथून समोर एक पडतोय. पण आहे ना ही लोकेशन खतरनाक कधी वाटत, ज्यावेळेस ना खतरनाक मध्ये राडा पाऊस पडला ना त्या टायमाला ही लोकेशन ना फार राडा करून टाकेल. आमचा प्लॅन झाला का इथं टेंट मारायचा, असा येऊन आतमध्ये घ्यायचा ना बॅक करायचा कावळा उडून उडव रे कावळा. आता याचा ड्रोन आता वर उडवायचा आहे. काय करतोय? उडला बा, गया हवा में.
चला इथं उभा राहा यार.
चला एक नंबर मध्ये व्हिडिओ घ्यायची आता.
इकडे व्हिडिओ काढ,
ए चाल रे.
चल लवकर.
बांगदेशी मग बेकारचा ड्रोन वरती हवेत गेला आणि नादमध्ये व्ह्यू कॅप्चर केला. इकडच्या साऱ्या धबधब्यांचं पाणी ह्या धरणामध्ये जात होतं आणि ते सारं पाणी इकून येत होतं.
जाम मजा आली. आता हे आमचं बेकर कार्ट आता ड्रोन उडवतोय बसल्या बसल्या, एक नंबर. तर आहे ना आता आपण आहे ना व्हिडिओ आजचा इथं सेंड करू. लय भारी वाटलं फिरून, जाम मजा आली, लय तुफान मजा केली. रात्रीचा प्लॅन थोडा वेगळा आहे, जेवायला जायचं आपल्याला सुशांत भाऊकडे.
का कुठं?
सुशांत भाऊकडे जेवायला जायचंय ना?
नाही
हे खोटं बोलतात, मी खरं बोलतो.
वाटत बोलायचं
खोटं बोलायचं
ए, ऐका ना, ऐका ना, ऐका ना.
नाही, कॉपी करायची नाही.
करायची नाही.
आवो कुठून, आवो कुठून?
कुठून? हे काय इकडून बेकारच्या करून.
ऐका ना, ऐका ना, आता व्हिडिओ घेऊ काढू.
तिथून सीन शिफ्ट होऊन डायरेक्ट आपल्या सुशांत भाऊच्या हॉटेलवरती. हॉटेल आल्यावरती पाहिलं तर मोकार गर्दी होती, कारण आपल्या सुशांत भाऊनी चालू केली 250 मध्ये अनलिमिटेड थाळी, ती पण कशाची मटन थाळी. मग जावंच लागतंय. गेलो तर गेलो आम्ही हॉटेलवरती एकदम लेट आणि त्याच्यामध्ये सुशांत भाऊ जाम तापलाय आमच्यावरती. का तर अक्षय भाऊला आम्ही दिवसभर सोबत घेऊन फिरत होतो. मग त्यानंतर मस्तपैकी आम्हाला थाळी तयार केल्या. मग म्हणलं आता काय एकदम ओके कार्यक्रम. मग काय मस्तपैकी थाळी रेडी करून दादानी आणल्या. यांनी सगळ्यांनी मस्तपैकी मटणावर ताव मारला आणि आपल्यासाठी होतो व्हेज, ते पनीर. मग आपण पनीर दणकावलं. चला मग पब्लिक, आजचा व्हिडिओ इथंच एंड. तोपर्यंत तुम्ही घ्या आपला चॅनल सबस्क्राईब करून आणि येणाऱ्या सर्व व्हिडिओसाठी आपल्या चॅनलची बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील. Bye, tata, see you.